आता आम्ही पोहोचलोय समतानगरमध्ये, अर्थात उमरी रोडला सांगळे मॅडमच्या घरी. आमच्या शिक्षिका आहेत, विद्यार्थिनी आहेत आणि आपण बघू शकता त्यांनी यावर्षी ज्या गौरी बसवलेल्या आहेत जरा वेगळ्या आहेत. जरा आपण बघतो की शक्यतो मकर वगैरे करून बरेच जण हे गौरी बसवतात, परंतु या ठिकाणी त्यांनी वृक्ष संवर्धनाचे संदेश आपण बघू शकताय. झाडे लावा खूप, मग बदलेल निसर्गाचे रूप. वृक्ष आहेत पर्यावरणाचे आभूषण, यामुळे कमी होते प्रदूषण. खूप सुंदर संदेश वृक्ष संवर्धनासाठी. झाडे देते आपणास म्हणून त्यांना लावा पावलो पावली वगैरे वगैरे. आता छान आपण बघू शकता खाली सुद्धा. अर्थात वृक्ष संवर्धनाची थीम त्यांनी या ठिकाणी केलेली दिसते. बाकीही आपण या ठिकाणी बघितलं तर नक्कीच वटवृक्ष आपण बघू शकतोय. वडाचं झाड नेहमी आपण कुठल्याही बाबीला वटवृक्ष नावाने संबोधतो. या ठिकाणी माझी टीम आमची आहे. रोटरी क्लब ऑफ केजचे विद्यमान अध्यक्ष प्रकाशजी कामाजी, सचिव आहेत अनंतराव तरकसबंद आणि माजी अध्यक्ष अरुणजी अंजान, हे सगळे आम्ही या ठिकाणी आजच्या या परीक्षणासाठी आलेलो आहोत. आपल्याला सांगितलं की यावर्षी खरं तर लोकप्रतिनिधींनी बऱ्याचशा स्पर्धा ठेवल्यामुळं आम्ही आमचं थोडंसं ज्या ठिकाणाहून आम्हाला फक्त मेसेज आले त्या घरीच आम्ही या ठिकाणी आज पोहोचतोय. आणि आपण हे बघू शकताय की यांनी गौरी ज्या बसवल्या त्या अत्याधुनिक काळात जग बदलत चाललंय तर आम्हीही बदललं पाहिजे, जवळजवळ हा संदेशच या ठिकाणी दिलेला आहे. आपण बघू शकता आजच्या गौरी या कॉम्प्युटर युगातील संगणक चालवणारे आहेत आणि त्यांनी हे सगळं जबाबदार पालकाचं लक्ष, मुलामुलींचे उत्तम शिक्षण, या सगळ्यामध्ये आम्हाला आवडलं हे सगळं की त्यांनी संदेश खूप चांगले दिलेले आहेत आणि तुम्हाला सुद्धा हे नक्की आवडतील, कारण जे परिवर्तन आम्हाला अपेक्षित आहे की समाजात घडलं पाहिजे, फक्त सांगून नाही, कृतीतून सुद्धा ते आम्हाला दाखवावं लागेल आणि ते त्यांनी दाखवण्याचा खूप छान प्रयत्न केलेला आहे. म्हणूनच या ठिकाणी आपण बघू शकता शिक्षणाचं महत्त्व विशद केलेलं आहे त्यांनी काही ठिकाणी. आणि गौरी तर आपण बघताय या ठिकाणी एक वेगळं रूप दिलंय. बऱ्याच वेळा असं होत आहे हो ते आणि आणखीन बघू शकता आपण कचऱ्याविषयी ओला कचरा, सुका कचरा आणि विघातक कचरा, म्हणजे अशा वेगवेगळे कॅटेगरी त्याची केलेली आहे. स्वच्छता अभियानाचाही संदेश खूप छान दिलेला आहे. काय सांगाल, आजकाल गौरीची सजावट म्हणलं की मकर वगैरे फक्त असं करून केलं जातं, तुम्ही मात्र आज संदेश दिला, का काय उद्देश काय?
आपण आपल्याकडं एक परंपरा आहे गौरीचा सण साजरा करण्याची, पण आजकालच्या आपण काय आधुनिक सावित्रीच्या लेकी आहोत की आपल्यातही बदल होणं गरजेचं आहे काळानुरूप. मकर करणे किंवा इतर गोष्टींच्या सजावटीपेक्षा आपल्याला गौरी काय संदेश देते की बाबा तुम्ही स्वावलंबी व्हा, शिक्षण घ्या. आणि आजकालची स्त्री अशी आहे की सर्व जबाबदाऱ्या पार पाडून तिची गगनभरारी ती घेत आहे.
नक्कीच.
माझी गौरी तोही संदेश देते. माझी गौरी हाही संदेश देते की मुलगा मुलगी एक समान.
एक समान, कपडे एकच आहेत सगळ्या दोघांना.
आणि मी जाणून बुजून दोघांनाही मुलांचा ड्रेस परिधान केलेला आहे.
हो हो नक्की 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 नक्की.
त्यासोबत शिक्षणाचंही खूप महत्त्व आहे, त्याच्यामुळे शिकल्याशिवाय पर्याय नाही.
खरंय.
अक्षर करे संकट टळे. आणि त्यासोबत मी आरोग्याचा देखील इथं संदेश दिलेला आहे की कुठली फळं, कुठल्या गोष्टी आहारात.
हो हो हो, आपण हे बारकाईनं बघितलं तर नक्कीच आरोग्याच्या आपण बघू शकता कोणते धान्य आम्ही वापरतो, जो सकस आहार कसा आहे. जेवणानंतर केळी खाल्ली पाहिजे आपण, रात्री किंवा रोज रसरशीत फळे आपण खाल्ली पाहिजेत, सुकामेवा वगैरे वगैरे, ज्याचे घरी प्रथिने तेथे वास करी, प्रथिने वगैरे याच्यातून मिळतात. निश्चितच आम्हाला खूप आनंद झाला की या गौरींच्या सजावटीच्या ठिकाणी एक संदेश दिलेला आहे. आम्ही सांगितलं की आमचा उद्देश हा नाही आहे की प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, हे तर ठीक आहे, आपण त्याच्या ह्याच्यानुसार काढतो, पण त्याच्यापेक्षाही प्रत्येक गृहिणीची कल्पना काय आहे ही इतरांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि त्यांनी केलेला परिश्रम जे आहे, कोणी छोट्या प्रमाणात केलेलं असेल, कोणी मोठ्या प्रमाणात केलेलं असेल, ते इतरांपर्यंत नेण्याचं रोटरी क्लब ऑफ केज हे काम करत आहे, एवढंच.